नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम गावरान पद्धतीने गावाकडची रेसिपी, पालकचं गरगाटं म्हणजे गरगाटी भाजी बनवणार आहोत आपण. तर खूपच मस्त होते आणि अगदी गावाकडची पद्धत आहे आणि खूपच टेस्टी होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे एक जुडी palak घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. तर काहींना palak धुणं म्हणजे खूप अवघड वाटतं, तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पूर्ण पालकची भाजी आपण त्याच्यामध्ये 5 मिनटं बुडवून ठेवायची आणि 5 मिनटानंतर निथळून काढायची आहे, म्हणजे व्यवस्थित स्वच्छ होते. तर मी इथे चिरून एका कढईमध्ये घेतलेली आहे व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, एक हिरवी मिरची मोडून टाकायची आहे मोठी मोठी, 1 किंवा 2 असं टाकू शकता, आणि पाणी घालायचं आहे. तर 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी इथे आणि ही भाजी आपल्याला उकडून घ्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं, आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आहे आपल्याला. तर ही भाजी पहिल्यांदा खूप जास्त दिसते, पण शिजल्यानंतर एकदमच त्याची क्वांटिटी कमी होते. तर मी इथे मसाला घेतलेला आहे, तर तो हा मसाला आपल्याला करायचा आहे. तर 2 चमचे धने घेतलेले आहेत, 4 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि इथे मी थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. 1 दालचिनी, 2 लवंगा, 1 स्टार फूल असं आपल्याला घ्यायचं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे 4 चमचे. सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या सोलून घेतलेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतले. तर हा मसाला आपल्याला भाजायचा आहे आणि बारीक वाटायचा आहे. पहिल्यांदा धणे भाजून घ्यायचे. तर धणे भाजल्यानंतर 2 चमचे मी धणे घेतलेत. नंतर तीळ भाजायचे आहेत. तर सर्व मसाला असा भाजून घ्यायचा आहे.
तर ही पूर्णपणे गावाकडची पद्धत आहे. आमच्या घरी अशीच भाजी बनवली जाते आणि सगळे आवडीनं खातात. एकदा नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तर ह्या मसाल्यामुळे एकदम वेगळी टेस्ट येते या गरगट्या भाजीला. तर हे सगळे मसाले असे भाजून घ्यायचे आहेत. तर मी सुके मसाले पहिल्यांदा भाजून घेतलेत. आता सुकं खोबरं, याऐवजी ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल, त्याने पण खूप मस्त होते. तर हे भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर कांद्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल टाकायचं आहे. गावाकडे चुलीमध्ये कांदा भाजतात, पूर्ण कांदा चुलीमध्ये टाकतात आणि मस्त भाजून निघतो. तर आपल्याकडे चूल नाही, त्यामुळं असं कट करून तेलामध्ये आपण चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे सगळे मसाले थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घालून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता की इथे मी मस्तपैकी असं वाटून घेतलं आहे. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे palak पण शिजलेलं आहे. तर आता पालकाची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर एका मिक्सरमध्ये पूर्ण पालकाची भाजी टाकायची आणि याची पेस्ट करून घ्यायची. ही भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत पण अप्रतिम लागते किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता तुम्ही. तर मी इथे पेस्ट करून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे मस्त अशी. तर आता आपण भाजी बनवूयात. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ना ते तेलामध्ये टाकायचं. तेल चांगलं तापल्यानंतर तर मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर मसाला आपल्याला असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, एक छोटा चमचा. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आधी आपण palak ज्यावेळी शिजवला होता त्यावेळी पण मिरची टाकलेली होती, त्या हिशोबाने तुम्ही लाल तिखट टाका. तर मी इथे बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे. हे जास्त तिखट नसतं.
तर तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर हा मसाला पूर्णपणे तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला जेव्हा तेल सोडतो कडेने तोपर्यंत आपल्याला चांगलं भाजायचं आहे. आता इथे मी वाटाणे भिजवून घेतलेले आहेत. तर काळे वाटाणे, हिरवे आणि पांढरे असे सगळे मिक्स मी भिजत ठेवले होते रात्रभर. तर तुम्ही याऐवजी फक्त काळे वाटाणे वापरू शकता किंवा असे हिरवे वाटाणे वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण घालू शकता. तर आपण जी पेस्ट बनवलेली होती ती टाकून घ्यायची. हे वाटाणे मी फक्त भिजवून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले नाही. तर आपल्याला भाजीमध्येच शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही शिजवून पण घेऊ शकता, म्हणजे पटकन होऊ शकतं. पण भाजीमध्ये शिजल्यामुळे काय होतं, एक वेगळी टेस्ट येते. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं पेस्ट घातल्यानंतर आणि मीठ टाकायचं चवीनुसार. आणि आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. palak ऑलरेडी आपला शिजलेलाच आहे, पण जे वाटाणे घातलेले आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे. तर झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे आता शिजलेलं आहे. एक 10 मिनटं लागलेली आहेत मला शिजवण्यासाठी. तर मी एक मीडियम गॅसवरच शिजवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी तयार झालेलं आहे गरगाटं आपलं. तर मी गॅस बंद करते. अप्रतिम आणि जबरदस्त होतं, नक्की ट्राय करा. भाकरीसोबत तर अप्रतिम आणि भातासोबतसुद्धा मस्त लागतं. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.